या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या निधनाबद्दल न्यूज प्लस चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे यांनी शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली. व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या निधनाबद्दल न्यूज प्लस चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे यांनी श्रद्धांजली वाहिली आहे.
ಯಾಕೆ ನಾವು ಹೋಗ್ತೀವಿ, ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಸೇವಾ ನನಗೆ ಸಿಗ್ಬೇಕನ್ನೋದು ಏನು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಅವರು ಮನಸ್ಸು ಬಹಳ ಚಂಚಲ. ಅವರು ಶಾರೀರಿಕವಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಬೆಳವಣಿಗೆ ಅವರೆಲ್ಲ ಮಾನಸಿಕವಾಗಿ.
गेली पंचवीस वर्ष ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेत थेट प्रक्षेपण करताना ज्यांची मोलाची मदत व्हायची, त्यांच्याशी थेट प्रक्षेपणामध्ये बोलताना प्रत्येक वेळी, प्रत्येक वर्षी वेगळाच अनुभव यायचा. यावर्षीच नुकत्याच झालेल्या यात्रेत त्यांची अनुपस्थिती मलाच नाही तर समस्त भाविकांना जाणवली. कधीही भरून न येणारी अशी ही पोकळी आहे, अशा शब्दात the news plus चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे यांनी व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
सर्वांचा शुभचिंतन करणारे हा कार्यक्रम आहे. आता मला जादा बोलायचं नाही आहे. ने <coughs> ठरल्याप्रमाणे कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तुम्ही अंतःकरणामध्ये दोन मन आहे, एक बहिर्मन, एक अंतर्मन. अंतर्मनामध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा स्मरण करा आणि <clears throat> त्यांचा आशीर्वाद घ्या. आणि सर्वांनी हे पाहत असताना, हे आता तुम्ही श्रीशैलमध्ये आहात, आता तुम्हाला श्रीशैलला घेऊन जाऊ लागलो आम्ही.